सोलापूर महानगरपालिकेच्या हद्दीत असलेल्या घोंगडे वस्ती परिसरातील मानवे नगर हैनाळकर पट्ट्यातील नागरिकांना ठेकेदाराचा मनमानीचा कारभार सहन करावा लागत असून त्यांना जिवंतपणी नरकयातना भोगाव्या लागत आहेत. हा त्रास मागील 3 वर्षापासून सुरू असून महानगरपालिकेचं याकडे दुर्लक्ष असल्याने नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न आता ऐरणीवर आला आहे. मानवे नगर हैनाळकर पट्टा येथे ड्रेनेज लाईन टाकण्यासाठी सन 2021-22 मध्ये 6 लाखाची तरतूद करण्यात आली होती. याला 2022 मध्ये मंजुरी देण्यात आली. मात्र ठेकेदाराने 3 महिन्याच्या मुदतीत तर 16 वर्षाहून अधिक काळ काम सुरू करण्यासाठी लावला. दरम्यान प्रशासनाने त्याला 3 नोटिसा दिल्या. त्यानंतर त्याने कामाला सुरुवात केली. घोडके या ठेकेदाराने काम दर्जेदार न करता निकृष्ट दर्जाचं काम केलं आहे. 9 इंची पाईप टाकण्याऐवजी 8 इंची पाईपचा वापर केला. खोली 5 फूट बंधनकारक असताना 3 फूटच खोदाई करून पाईप बुजवले. सर्वात कहर म्हणजे RCC पाईपचा वापर करणे बंधनकारक असताना ठेकेदाराने मात्र चिनी पाईपचा वापर करून आपले हात पिवळे करून घेतले. प्रॉपर्टी चेंबर चक्क रस्त्याच्या मधोमध टाकण्यात आले असून नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचा हा प्रयत्न आहे. चुकीच्या पद्धतीने निकृष्ट काम आणि आराखड्याची अंमलबजावणी नाही, त्यामुळे जनतेला दररोज ड्रेनेजच्या घाण पाण्यातून ये जा करावी लागत आहे. याबाबत वारंवार तक्रारी केल्यानंतर झोन अधिकाऱ्यांनी याचा अहवाल वरिष्ठांना दिला, परंतु वरिष्ठांनी कसलीही कारवाई केली नाही. त्यामुळे या भागाचे कर्तव्यदक्ष माजी नगरसेवक तथा माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी त्या अधिकाऱ्यांना घेऊन पाहणी केली आणि या ठिकाणी काम केलेल्या अजय कुमार घोडके या ठेकेदारावर कारवाई करून त्याला ब्लॅकलिस्टमध्ये टाकावे अशी मागणी केली आहे. 31 जानेवारीच्या आत जर हे काम सुरू नाही झाले तर महापालिकेवर नागरिकांना घेऊन ठिय्या आंदोलन करण्याचा इशाराही सुरेश पाटील यांनी दिला आहे.
प्रभाग क्रमांक 3 हायनागर पट्टा मानवेनगर या ठिकाणी ड्रेनेज लाईन 8 लाख रुपये आणि पेवर ब्लॉकचे 20 लाख रुपये असं जवळजवळ 28 ते 30 लाख रुपये मंजूर करण्यात आलेलं आहे सन 21-22ला. सदरचं काम वर्क ऑर्डर 2022ला मिळालेलं आहे, परंतु 2022 नंतर तो जवळजवळ एक वर्षभर काम केलं नसल्याने त्याला नोटिसा देऊन महानगरपालिकेनं ते काम करायला लावलं आहे. परंतु काम हा ड्रेनेजचा निकृष्ट दर्जाचा केलेला असून त्यांनी 9 इंची पाईप वापरलं पाहिजे, 8 इंची वापरलं आहे. त्यांनी RCC pipe वापरलं पाहिजे, चिनी पाईप वापरला आहे. लांबी खाली खोली 5 फूट पाहिजे, त्यांनी 3 फूट घेतलेला आहे.
त्यांनी कॉन्क्रीट रस्ता फोडल्यानंतर कॉन्क्रीट रस्ता दुरुस्ती करण्यासाठी मेंटेनन्समधनं आणि आपल्या ह्याच्यामधनं पैसे रक्कम दिलेले आहे वार्डवाईजमधून, तरी तो काम व्यवस्थित केला नाही. त्या कामाला अनेक वेळा 2022मध्ये विभागीय अधिकारी लामखाने आणि विभागीय अधिकारी वाघमारे यांनी असताना त्यांच्याकडे अनेक वेळा लेखी व तोंडी तक्रार करून त्यांचे जेई मुंडेवाडे आणि कोणे यांनी कामात हलगर्जीपणा केले, बेजबाबदार वागले, कामाचं पूर्णपणे जसं एस्टिमेट आहे तसं चौकशी न करता काम केले. परंतु काम करत असताना ते काम निकृष्ट दर्जाचं आहे. 8 इंची पाईप घातलेला आहे, चिनी पाईप घातलेला आहे, असं असताना साहेब त्याला बिल अदा करण्यात कसं काय आलं आहे? याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात त्यावेळी आर्थिक व्यवहार झालेला आहे. त्या आर्थिक व्यवहाराचं चौकशी होण्यासाठी मी गेल्या वर्षभरात त्या ठिकाणी तक्रार करून आजपर्यंत ते काम झालं नाही. त्याचवेळी त्या ड्रेनेज लाईनवर फेवर ब्लॉकचं मंजूर असताना प्रयोगशाळेचं काम आतापर्यंत 3 वर्ष 31 मार्चला संपणार आहे. 31 मार्चला पैसे संपले तर 20 लाख रुपये व्यपगत किंवा लॅप्स होणार आहेत. त्यासाठी माननीय विभागीय अधिकारी कारंजे साहेब किंवा आपले पोळ मॅडम यांना सर्वांना आम्ही विनंती करूनही आज ताग्यात काय उपयोग झाले नाही. परंतु माननीय विभागीय अधिकारी आमचे इबारेताई यांनी त्यांना अहवाल सादर केलेला आहे. त्या अहवाल सादर करून 10 दिवस झालं, उपायुक्त पोळ मॅडम यांनी लक्ष दिलं नाही. या घोंगडे वस्ती भागामध्ये मानवेनगर आयनगर पट्ट्यात घरोघरी ड्रेनेज लाईन भरलेला आहे. काम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. काम व्यवस्थित झाल्या नसल्याने त्या ठिकाणी रोज ड्रेनेज लाईन भरता ये त्या जेईना येईना आणि झोन अधिकाऱ्यांना माहीत आहे, तरी त्या ठिकाणी अजूनपर्यंत काम करून दिले नाही. परंतु जर काम करून आपण ड्रेनेजचे नवीन लाईन घालून दिलं नाही किंवा 31 मार्चच्या आत फेवर ब्लॉक बसवलं नाही तर आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्त कार्यालयासमोर किंवा त्या उपायुक्त जर मंजुरी करून त्या मक्तेदाराला दंडात्मक कारवाई करून त्याच्यावर ब्लॅकलिस्टची कारवाई केलं पाहिजे, जेणेकरून त्यांनी महानगरपालिकेत अनेक कामं घेतलेले आहेत. या सोलापूर शहरामधलं जेवढे कामं अजय कुमार घोडकेच्या नावावर घेतलेलं आहे त्या सर्व कामाची चौकशी करून त्याच्यावर कारवाई केलं पाहिजे, अन्यथा आम्ही महानगरपालिकेसमोर ठिय्या आंदोलन करणार.
या प्रसंगी या भागातील मल्लीनाथ वांगी, श्रीनिवास मसरेड्डी, तमन्ना कंटीकुरे, गुंडू भालके, शरणू मोडक, संतोष जांभळे, शुभम आलेगाव, चरण दंतकाळे, हरीश येमूल, धनेश चक्रे, लिंगराज मसरेड्डी, माऊली जांभळे, श्रीकांत कोळी, श्री शेमूल, प्रकाश रेड्डी, अनिल पारट, भीमा पुजारी, जंबन्ना होसमनी यांच्यासह विजय कोळी व युवा नेते बिपिन पाटील उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.